नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा असा प्लॅन आहे की आम्ही आज चाललो आहे रोवणं काढायला. सकाळचे सहा वाजलेत आणि बघू शकता जशी रोवणं भेटते तशी मी तुम्हाला दाखवतो. चला आता मी पुढे जाऊन दाखवतो.
गाड़ी स्टार्ट कर.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
तर मंडळी बघू शकता इथे शेवदाला जॅकपॉट लागला आहे, बघा किती आहेत ती.
तिकडे पण आहे, तिकडे पण आहे. जेवायला.
चला आता आमची जराशी पिशवी भरले तर आम्ही पुढे जातो. आता आम्ही स्पॉट चेंज करतोय. आता मी जातोय खापरेवाडी, मिशन चेंज.
लोकेशन चेंज.
आणि पुढे दोघं आहेत, दोघं एक नंबर बांगी, त्यांना भरपूर भेटतायत. हा पुढचा आहे ना एक नंबर, म्हणजे जेवढी भेटली ती ह्यांनाच. इथं आम्ही दुसऱ्या बिसऱ्याच्या काजू बिजूमधनं जाता व्हायचो कुठनं पण. चला आता मी तुम्हाला दाखवतो कोकणातील आठशे रुपयाची किलो भाजी, आठशे रुपये किलो ना. हे बघा इथं बघा, आता वाजलेत साडेसात वाजलेत. आम्ही आलेलो आहे चार वाजता. चार वाजता एवढ्या लवकर उठून आम्ही आलेलो आहे. आम्हाला अजून काय भेटली नाही जास्त. हे बघा एवढी भेटले, दिवस नंतर दाखवतो. आता मी पण बघितलेत नाही अजून. आता गेला कुठं गेला कुठं रे? तर मंडळी किती वेळानं आम्हाला इथे एक भेटलाय बारकूस एकदम.
इथं पुढं पण आहे काय?
हा इथे एक पुढं आहे, हे बघा. काढ. कुठेतरी नशीब आहे आमचं,
धड तीन आहे.
तीन भेटले, तीन मंडळी. चला मंडळी आता पुन्हा एकदा आम्ही स्पॉट चेंज करतोय, कारण इकडे काही भेटत नाहीत, जास्त नाहीत.
नवीन जोकर, नवीन जोकर.
हे बघ किती भेटली मंडळी.
पिशवीत शिव तिथं आहेत बघ खाली, तिथं आहेत बघ, इथं कुठेतरी, तिथं इथे समोर येतो कुठेतरी होतो.
बघू शकता किती भेटलेत.
भर पिशवी
तर तर मंडळी हे बघा पिशवी भरत आली आमची आणि ती पण एक पिशवी भरली. दोन पिशवी आणल्यात आम्ही. ती बघा एक पिशवी, ती पण आता भरत आली. आता आम्हाला इकडे भरपूर भेटत आहेत. तर मंडळी इथं पुन्हा एकदा आम्हाला जॅकपॉट लागले आहे. बघा किती आहेत ती. आणि इथं वरती पण आहेत. हा बघा, आपण काढतोय. हे बघा एका ठिकाणी तीन आहेत,
चार आहेत.
चार आहेत, चार. खराब झाले असेल तो तो बघ खाली पण एक आहे त्याच्या, बघू शकता. हे बघा किती भेटलेत ती. तेव्हा तिथे एक आहे, इथं पण एक आहे अजून.
आत्ता आम्हाला लेट का होईना पण जॅकपॉट लागलेला आहे. आणि तो.
चला मंडळी, व्हिडिओला आता मी एंड करतो. आता मी घरी जातोय.